नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावन्नावा भाग बघतोय आणि पंचवीस प्रश्न जे डेली आपण साडेदहा वाजता रोज रात्री बघत असतो. तर नक्कीच हा जो काही नवीन सिरीज आपण सुरू केला आहे विदाऊट ऑप्शनचं विश्लेषण करत असतो आणि जी केसाठीचं ही अत्यंत महत्त्वाची सिरीज, पोलीस भरतीसाठीची ही सिरीज नक्कीच तुमच्या कामाची आहे. रिव्हिजन म्हणून तुम्ही नक्कीच ही सिरीज कंटिन्यू करू शकता, बघू शकता. चला, आणि स्पेशल पोलीस भरतीसाठीचं जो आपलं नाद वर्दीचं पुस्तक आलेलं आहे मार्केटमध्ये, तुम्ही घेऊ शकता. अगदी छान पद्धतीनं हे पुस्तक तुम्हाला घरपोच साधारणतः दोनशे सत्तर रुपयाला हे तुम्हाला पुस्तक घरपोच भेटून जाईल. या नंबरला तुम्हाला काय करायचं, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, या क्यू आर कोडवरती पैसे पाठवायचे आहेत. ओके, चला परत आपण नेक्स्ट अत्यंत महत्त्वाचा आजचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे. भारतात राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ओके, हे राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे, याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली असेल? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना, तर याची स्थापना झाली आहे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. लक्षात ठेवा, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कायदा पण एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे आणि स्थापना पण एको एकोणीसशे त्र्याण्णवचाच आहे. मुख्यालय याचं येतं दिल्ली या ठिकाणी, दिल्लीमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे. सध्या या नॅशनल ह्युमन राईट कमिशन सध्या याचे प्रमुख कोण असतील, अध्यक्ष कोण आहेत? त्यांचं नाव आहे व्ही रामसुब्रमण्यन. व्ही रामसुब्रमण्यन हे कोण आहेत, त्याचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत. लक्षात ठेवा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची नॅशनल ह्युमन राईट कमिशन असं म्हणतो आपण. आणि जो United Nations human right commission आहे, U N H R C म्हणतो आपण त्याला, हे पण संस्था जागतिक पातळीवरती काम करत असतं. दहा डिसेंबरचा जो काही दिवस आहे, दहा डिसेंबरचा दिवस, हा दिवस आपण काय करतो, रा जागतिक मानवाधिकार दिवस म्हणून देखील साजरा करत असतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जागतिक मानवी हक्काचा जो काही जाहीरनामा आहे तो स्वीकारण्यात आलेला होता. चला पुढचा प्रश्न, केंद्रीय निवडणूक आयोगाची नियुक्ती, आयुक्तांची नियुक्ती साधारणतः कोण करण्याचा अधिकार हे कोणाला असतात? बघा, केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे, केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे हा त्रिसदस्यीय आयोग आहे, याच्यामध्ये तीन सदस्य असतात, लक्षात ठेवा. एक सी ई सी म्हणजे चीफ इलेक्शन कमिशन असतात, मुख्य निवडणूक आयुक्त असतात एक, जे सध्या आहेत ज्ञानेश कुमार. सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण असतील? ज्ञानेश कुमार. आणि याच्या व्यतिरिक्त दोन मुख्य दोन इतर निवडणूक आयुक्त असतात, त्यांना आपण निवडणूक आयुक्त असं म्हणूयात. दोन निवडणूक आयुक्त असतात, एकाचं नाव आहे सुखविंदर सिंग संधू, सुखविंदर सिंग संधू आहेत आणि दुसरे आहेत विवेक जोशी. सध्या भारतामध्ये जे जे काही त्रिसदस्यीय आयोग आहे त्याच्यामध्ये एक आहे तर ज्ञानेश कुमार जे प्रमुख आहेत, सुखविंदर सिंग संधू आणि विवेक जोशी हे दोन्ही व्यक्ती लक्षात ठेवा. एम पी आहेत. केंद्रीय निवडणूक जो आयोग आहे हा भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे चोवीसमध्ये त्याची तरतूद आहे, लक्षात ठेवा. केंद्रीय निवडणूक आयोग आणि निवडणूक घेण्याचं काम राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद या सगळ्यांचं निवडणूक घेण्याचं काम कोणाचं आहे, तर ह्या आयोगाचं आहे.
पंचवीस तारखेला, पंचवीस जानेवारीला या संस्थेची स्थापना झाली होती, आयोगाची स्थापना झाली होती एकोणीसशे पन्नासमध्ये. पुढचा प्रश्न, पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था कोणती असेल? बघा, पंचायत व्यवस्था कशी आहे? त्रिस्तरीय आहे. कशाही ही स जी काही व्यवस्था आहे पंचायत व्यवस्था ही त्रिस्तरीय आहे. म्हणजे एक असतं जिल्हा परिषद, त्यानंतर असतं पंचायत समिती. महाराष्ट्रामध्ये अशीच रचना आहे, ग्राम जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. ग्रामपंचायत अशी रचना आहे आपल्या महा महाराष्ट्रामध्ये. तीन स्तर आहेत हे लक्षात ठेवा. त्रिस्तरीय आपण त्याला अशा पद्धतीने म्हणतो. सर्वोच्च स्तरावर कुठले असेल तर ते जिल्हा परिषद आहे. मधल्या पातळीवरती मधला स्तर जो आहे तर तो पंचायत समिती आणि खालचा जो स्तर आहे तर तो आहे ग्रामपंचायत, जे गाव पातळीवरती असतं. बलवंतराय मेहता समिती ही सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे सत्तावन्नमध्ये नेमण्यात आली होती. ओके, लोकशाही लोकशाहीचं विकेंद्रीकरण करण्यासाठी लक्षात ठेवा. आणि त्यांनी त्रिस्तरीय व्यवस्था ही सुचवलेली आहे सर्वात पहिल्यांदा. म्हणजे त्रिस्तरीय व्यवस्था सुचवणारी पहिली समिती कुठली असेल तर ते बलवंतराय मेहता समिती. आणि महाराष्ट्रामध्ये जी समिती आहे, महाराष्ट्रामध्ये जी काही त्रिस्तरीय व्यवस्था आलेली आहे, ह्या ही समिती कोणत्या ही जी काही व्यवस्था आहे ही व्यवस्था कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार आली असेल तर ते आहे वसंतराव नाईक समिती. लक्षात ठेवा, वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय व्यवस्था अस्तित्वात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण म्हणजे जवळचे नियंत्रण हे कोणाचं असतं? तर ते असतं बी डी ओचं, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसरचं, ज्यांना आपण गट विकास अधिकारी असं म्हणूयात. ओके, बी डी ओ गट विकास अधिकारी जे एम पी एस सीतून यांची नियुक नेमणूक होते, ओके, नियुक्ती केली जाते आणि नेमणूक, ओके, यांची निवड होते. ॲक्च्युली एम पी एस सी यांची निवड करतं आणि नेमणूक किंवा नियुक्ती करण्याचा अधिकार हे राज्य सरकारला असतात. आणि हे जे काही बी डी ओ असतात हे गट विकास अधिकारी असतात, हे कुठं काम करतात? हे पंचायत समितीवरती काम करत असतात. ग्रामसेवकावरती नजर ठेवण्याचं काम कोणाचं आहे? यांचं आहे, ग्रामसेवकांचं, ह्या बी डी ओंचं आहे. आणि बी डी ओ यांना पंचायत समितीचे आपण सचिव असंही म्हणतो. ओके, पंचायत समितीचे सचिव आणि प्रशासकीय प्रमुख कोण असतील तर ते गट विकास अधिकारी आहेत. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला मानले जाते? हे आता ॲडम स्मिथ. ओके, का त्यांचं नाव आहे ॲडम स्मिथ, ज्यांना आपण काय म्हणतो, अर्थशास्त्र जनक असं म्हणतो. यांचं पुस्तकाचं नाव आहे, यांचं एक अर्थशास्त्रावर जबरदस्त खूप महानतम पुस्तक आहे, त्याचं नाव आहे the wealth of nation. Wealth of nations हे जे काय पुस्तक आहे हे पुस्तक डायरेक्ट प्रश्न विचारतात पेपरला, त्यावेळेस तुम्ही उत्तर द्या की हे ॲडम स्मिथ यांचं आहे. आणि अर्थशास्त्राचे जे काही अर्थतज्ञ आहेत, आतापर्यंत भारताच्या दोन अर्थतज्ञांना आपल्याकडं नोबेल पुरस्कार भेटलेला आहे अर्थशास्त्रातील. घ्या पुढचा प्रश्न, एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून जो आकारला जाणारा कर आहे त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं तर सी जी एस टी म्हटलं जातं, त्याला आपण सेंट्रल जी एस टी असं म्हणू. सी जी एस टी म्हणजेच काय? सेंट्रल जी एस टी, लक्षात ठेवा.
हे I am P आहे, केंद्र शासनाकडून आकारला जातो. जो जी एस टी आहे हा कसा आहे, सगळ्यात महत्त्वाचा, हा एक अप्रत्यक्ष कर आहे. ओके, हा एक कसा आहे, अप्रत्यक्ष कर आहे, लक्षात ठेवा. त्याला आपण इनडायरेक्ट टॅक्स म्हणतो. सर्वात पहिल्यांदा संपूर्ण जगामध्ये फ्रान्स या देशामध्ये हा जो काही कर आहे, जी एस टी कर आहे, त्या लागू करण्यात आला. ते आपण गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणतो आपण. भारताच्या संविधानाने संविधानामध्ये एकशे एकावी घटना दुरुस्ती केली भारतीय संसदेनं. ओके, आणि एक जुलै साधारणतः एक जुलै दोन हजार सतरापासून संपूर्ण भारतामध्ये जी एस टी लागू करण्यात आलेलं आहे. जी एस टी लागू करणारा भारतातील पहिला राज्य आसाम होता, हे विसरायचं नाही. जी एस टीचे आता दोनच स्लॅब करण्यात आलेले आहेत. तुम्ही सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की जी एस टीचे दर आता कोणते कोणते नवीन करण्यात आले आहेत, बदल करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, संगणकाचे मेंदू कशाला म्हणतात? हे आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, म्हणजेच काय C P U, central processing unit. C P यूला काय म्हणू शकतो आपण? सी पी यूला म्हणतो आपण संगणकाचे मेंदू, लक्षात ठेवा. सेंट्रल प्रोसेसिंग युनिटचं तुम्हाला फुल फॉर्म देखील विचारतात खूप वेळेस. पुढचा प्रश्न आहे, भारतातील ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर सगळ्यांना माहिती असेल महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत. संपूर्ण भारतामध्ये किती असतील? बारा आहेत. म्हणजे भारतातील बारापैकी पाच महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे असतील? एक भीमाशंकर आहे जो पुण्यामध्ये आहे, भीमाशंकर लक्षात ठेवा, अभयारण्य पण आहे पुणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आहे त्र्यंबकेश्वर तर नाशिक जिल्ह्यामध्ये. परळी वैजनाथ आहे, परळी वैजनाथ जो कुठे येतो? बीडमध्ये आहे, परळी वैजनाथ बीडमध्ये आहे. त्यानंतर घृष्णेश्वर आहे वेरूळला, घृष्णेश्वर वेरूळ छत्रपती संभाजीनगरमध्ये येतं. आणि अजून एक आहे ओके भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, घृष्णेश्वर आणि एक आहे औंढा नागनाथ जो काही हिंगोलीमध्ये आहे, औंढा नागनाथ. या पाच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्योतिर्लिंग आहेत. ज्योतिर्लिंग म्हणजेच हे महादेव भगवान शंकराची मंदिरे आहेत. पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांचे गुरुकुंज आश्रम कोठे आहे? हे मोझरी या ठिकाणी आहे. कुठं आहे? मोझरीमध्ये आहे. आणि संत तुकडोजी महाराजांचे समाधी कुठं असेल तर समाधी देखील याच ठिकाणी मोझरी या ठिकाणी समाधी आहे. ओके, लक्षात ठेवा, संत तुकडोजी महाराजांनी एक पुस्तक पण लिहिलं होतं ग्रामगीता नावाचं. ग्रामगीता पुन्हा पुस्तक कोणाचं आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं आहे. गुरुकुंज आश्रम या ठिकाणी त्यांनी बांधले होते. कुठं? मोझरी या ठिकाणी. मोझरी कुठं होतं? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे मोझरी. अमरावती याच जिल्ह्यामध्ये मोझरी आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये? हे आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. कोणत्या? गडचिरोली जिल्ह्यामध्ये हेमलकसा लक्षात ठेवा. आणि हेमलकसा या ठिकाणी एक प्रकल्प आहे ज्याला म्हणतो आनंदवन. ओके, आनंदवन जो काही प्रकल्प आहे तो हेमलकसा या ठिकाणी लक्षात ठेवा. I am P येतो. बाकी कोणी स्थापना केली होती आनंदवनची? बाबा आमटे यांनी.
बाबा आमटे यांनी सुरू केलं होतं आनंदवन, लक्षात ठेवू शकता. हेमलकसा I am P आहे. कशाची होती ही संस्था? हेमलकसा या ठिकाणी असणारी ही संस्था ही कुष्ठरोगांचं काळजी करण्यासाठी आहे. लेप्रसी म्हणतो आपण, कुष्ठरोग हे लोकांमध्ये झालं असेल तर कमी करण्याचं काम कोणाचं आहे? ही संस्था करत असते, आनंदवन संस्था करत असते, लक्षात ठेवा. आनंदवन पण आहे आणि चंद्रपूरमध्ये पण आहे बघा. ओके, चंद्रपूरमध्ये पण आपण अशा प्रकारची एक संस्था बघू शकतो, हेमलकसा आणि चंद्रपूरमधील वरोडा या ठिकाणी, चंद्रपूर वरोडा या ठिकाणी पण ही संस्था आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ही आहे नाईल नदी. सर्वांना माहिती असेल नाईल नदी जगातील सर्वाधिक लांबीची नदी आहे. जो आफ्रिका जो खंड आहे ना, आफ्रिका, या आफ्रिका खंडामधून ही नदी वाहते आणि नाईल नदीची देणगी, नाईल नदीची देणगी म्हणून कोणत्या न कोणत्या देशाला ओळखतात? तर तो देश आहे इजिप्त. इजिप्तला काय म्हणतो आपण? नाईल नदी नदीची देणगी असे म्हणतो. जवळपास नाईल नदी जी आहे सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर लांबीची आहे, सहासष्ट पन्नास नाईल नदी. हा मात्र पात्रता म्हटलं तर पात्रतेच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक मोठी नदी कुठली असेल तर ते ॲमेझॉन. ॲमेझॉन ही पात्रतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी नदी आहे. जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणते आहे? ही आहे काराकोरम. काराकोरम ज्याला के असं म्हणतात, म्हणजे K two. Okay, K two आणि के टू, के टू हे आठ हजार सहाशे अकरा मीटर उंचीचं आहे. इथं लक्षात, आठ हजार सहाशे अकरा मीटर उंचीचं काराकोरम आहे. त्यानंतर माउंट एव्हरेस्ट आहे, माउंट माउंट एव्हरेस्ट आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर ज्याची उंची आहे. असे सगळे हे पर्वतरांग लक्षात ठेवा. अच्छा, काराकोरम कुठे येतं? हिमालयामध्ये येतं आणि हिमालय ही संपूर्ण जगातील सर्वाधिक उंचीची पर्वतरांग आहे. पुढचा प्रश्न, ग्रेट बॅरियर रीफ हे कोणत्या ठिकाणी आहे? ग्रेट बॅरियर रीफ येतं अंदमान आणि निकोबारमध्ये. अंदमान निकोबारमध्ये येतं Great Barrier Reef. Sorry, Great Barrier Reef कुठे येतं? हे ग्रेट बॅरियर रीफ येतं आपल्या ऑस्ट्रेलियामध्ये. ऑस्ट्रेलियामध्ये येतं आणि ऑस्ट्रेलियामध्ये पण कुठं? पूर्व किनारपट्टीवरती, पूर्व किनारपट्टीवरती येतं, लक्षात ठेवा. अच्छा, आपल्या भारतामध्ये अंदमान निकोबार आहे ना, या ठिकाणी पण प्रवाळ भेट येतं, प्रवाळ भित्तिका आहे. काळा घोडा महोत्सव आहे, कुठं साजरा करण्यात येतो तो? कोणत्या शहरामध्ये? हे शहर आहे मुंबई. काला घोडा महोत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? मुंबई शहरामध्ये साजरा केला जातो, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे निमलष्करी दल कोणते आहे? महाराष्ट्राचे निम लष्कर दल कुठलं असेल तर ते आहे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, म्हणजेच काय S R P F. Okay, S R P एफचं जो काही प्रशिक्षण आहे, एस आर पी एफचं प्रशिक्षण कुठं होतं? हे होतं पुणेमध्ये दौंड या ठिकाणी नानवीजला.
नानवी दौंड या ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग होतं. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स असं म्हणतो. सहा मार्चला ह्याची स्थापना झाली होती, त्यामुळे एस आर पी एफचा रेजिंग डे कधी असतो? हा सहा मार्चला असतो. पुढचा प्रश्न, पसरणी घाट हा कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? एक घाट आहे ज्याचं नाव आहे पसरणी घाट आणि हा जो घाट आहे तो महाबळेश्वर आहे ना, महाबळेश्वर आहे. या महाबळेश्वरपासून आपण जर चाललो, वाईला चाललो, पुणेला चाललो, तर याच्या दरम्यानचा हा घाट कुठला असेल? पसरणी घाट आहे. महाबळेश्वर टू वाई किंवा महाबळेश्वर टू पुणे, पसरणी घाट. चला, महाबळेश्वर टू महाबळेश्वर व महाबळेश्वरवरून ओके, चला कोल्हापूरवरून म्हणतो मी आता. कोल्हापूरवरून जर तुम्ही रत्नागिरीला चालला तर कोणता घाट लागेल? कोल्हापूर टू रत्नागिरी, कोल्हापूर टू रत्नागिरी कोणता घाट लागेल? तर तो घाट आहे आंबा घाट, आंबा घाट. पुढचा प्रश्न, कृष्णा व पंचगंगा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? कृष्णा व पंचगंगा या दोन नद्यांचा संगम कुठे झालेला आहे? कृष्णा व पंचगंगा, ओके, याचा संगम होतो नरसोबाची वाडीला, नृसिंहवाडीला, नरसोबाची वाडी, नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी, कृष्णा व पंचगंगा. चला, आणखीन एक महत्त्वाचं नदी आहे कृष्णा आणि कोयना. कृष्णा कोयना यांचा संगम कुठे होतो? हे होतं कृष्णा कोयनाचा संगम होतो प्रीती संगमला सात कराडमध्ये, प्रीती संगम कराड सातारा या ठिकाणी झालेला आहे, हेही विसरू नका. आणि कृष्णा आणि पंचगंगा दोन्हीचा पण उगम कुठं होतं? महाबळेश्वरला होतो. इरई नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? इरई ही जाऊन मिळते वर्धाला. लक्षात ठेवा, वर्धा, वर्धा प्लस वैनगंगा, कुठला? वर्धा आणि वैनगंगा यांच्या या दोन नद्यांचा संगम म्हणजे काय असेल? हे होतं संगम चपराळा या ठिकाणी. आणि यांचा संगम म्हणजेच काय तर ते आहे ओके, कुठलं कुठलं? वर्धा आणि वैनगंगा यांचा संगम च चपराळामध्ये होतो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये. आणि याच्यानंतर ही नदी एकशे वीस किलोमीटर आपल्याला म्हणजे लांब वाहत जाऊन गोदावरी नदीत जाऊन मिळते ही, आणि हिला म्हणतो आपण प्राणहिता, प्राणहिता असं आपल्याला म्हणतो, वर्धा आणि वैनगंगाचा संगम. पुढचा प्रश्न, सोलापूर हे लघु उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. कोणत्या लघु उद्योगासाठी? चादर, चादर आहे, टर्किश टॉवेल आहे वगैरे वगैरे. हे सगळं कोण? सोलापूर फक्त होजी होजेरीसाठी खूप मोठं मार्केट आहे सोलापूर, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरतो? नाशिकला भरतो. बस एकच, जास्त वेळ सांगणार नाही. कुंभमेळाविषयी दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसमध्ये आपण पाहणारच आहात कुंभमेळा. घ्या पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात तरुण राज्य कुठं असेल तर हा गोवा आहे. ॲज it is question लक्षात ठेवा, पाठ करा, पेपरला येऊ शकतं. यवतमाळ जिल्ह्याचे कोणत्या आदिवासी जमाती आढळतात? म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये म्हणतो मी, कोणते? गोंड आहे, गोंड आहे, कोलाम आहे, गोंड आहे, कोलाम आहे, परधान आहे. हे मेन मेन मुख्यतः तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे. यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यांची संख्या येतात. पुढचा प्रश्न, लोकसंख्येचे सर्वात कमी घनता असणाऱ्या असणारे केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? लोकसंख्येची घनता कमी आहे तर हे आहे अंदमान आणि निकोबार. हे आहे अंदमान आणि निकोबार, लक्षात ठेवा, अंदमान आणि निकोबार. आणि अंदमान निकोबारची राजधानी काय असेल? श्री विजयपुरम आहे. पोर्ट ब्लेअर त्याला असं पूर्वी म्हणायचे. आरोग्य विज्ञान विद्यापीठ म्हणजे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठं आहे? हे आहे नाशिकला. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठं आहे? नाशिक या ठिकाणी आहे. राष्ट्रीय विधी विद्यापीठ कुठं आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रामध्ये विधी विद्यापीठ पण आहेत, लक्षात ठेवा, तीन ठिकाणी आहेत. एक मुंबईला, दुसरं छत्रपती संभाजीनगरला संभाजीनगरला आणि त्यानंतर नागपूरला. या तीन ठिकाणी विधी विद्यापीठ आहे, नागपूर, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर. चला, हे अशा पद्धतीचे प्रश्न होते आपले अत्यंत महत्त्वाचे. बाकी कोणालाही पुस्तक घ्यायचे असेल तर कोणतेही पुस्तक खरेदी करू शकता. पुस्तकाविषयी माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, माहिती पाठवू शकता, विचारू शकता. ओके, चला या ठिकाणी क्यू आर कोड आहे, हेही बघा. नक्कीच तुम्हाला ही बॅच आवडली असेल त्यामध्ये आपण भेटूयात नेक्स्ट उद्याच्या रात्रीच्या दहा वाजता लेक्चरमध्ये आणि रोज रात्रीच्या नऊ वाजता चालू घडामोडी लेक्चरमध्ये. Thank you, Jai Hind. Share करा, सबस्क्राईब करा.